amravati जिल्ह्यात तब्बल अठ्ठावीस वर्षानंतर काँग्रेसचा पंजा विजय ठरला. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेसचे पक्षाचे उमेदवार बळवंत वानखडे यांनी एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी भाजपच्या उमेदवार navneetrana यांचा पराजय केला. तर प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांना पंच्याऐंशी हजार तीनशे मतावर समाधान मानावे लागले. दोन्ही पक्षाच्या उमेदवारांचा विजय होणार म्हणून भाजप आणि काँग्रेस पक्ष कार्यालयात दुपारपासून जल्लोष दिसून आला. मात्र सायंकाळी शेवटच्या फेरीत बळवंत वानखडे यांनी लीड घेतल्याने शहरात एकच जल्लोष करण्यात आला. नवनियुक्त खासदार बळवंत वानखडे यांची शहरात विजयी रॅली काढण्यात आली. शहरात एकच जल्लोष करीत सर्वत्र नीळ पिवळी मातीसह गुलालाची उधळण करण्यात आली.
amravati Lok Sabha निवडणुकीची मतमोजणीला चार जूनच्या सकाळी लोकशाही भवन येथे सुरुवात करण्यात आली. सकाळपासून मुख्य निर्णय निवडणूक अधिकारी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या मार्गदर्शनात मतमोजणीला सुरुवात करण्यात आली. पोलिसांच्या चोख बंदोबस्तात येथे शांततेत निवडणूक मतमोजणी प्रक्रिया राबविण्यात आली. मतमोजणी दरम्यान पहिल्या फेरीत भाजपच्या उमेदवार navneetrana यांना सतराशे सात मते तर काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे यांना पाच हजार दोनशे शेहेचाळीस मते तर प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांना एकशे एकवीस मते मिळाली. दुसऱ्या फेरीत बळवंत वानखडे यांना नऊ हजार आठशे बावन्न, navneetrana यांना पाच हजार चारशे आठ मते मिळाली. बळवंत वानखडे यांनी चार हजार चारशे चौवेचाळीस मतांनी आघाडी घेतली. आठव्या फेरीत navneetrana दोन लाख एकोणतीस हजार चारशे चार, बळवंत वानखडे दोन लाख बत्तीस हजार सातशे अडुसष्ट, प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांना पस्तीस हजार दोनशे सतरा तर रिपब्लिकन सेनाचे उमेदवार आनंदराज आंबेडकर यांना सहा हजार तीनशे एकोणनव्वद मते मिळाली. आठव्या फेरीत बळवंत वानखडे यांनी तीन हजार तीनशे चौसष्ट मते घेऊन आघाडीवर राहिलेत. नवव्या फेरीमध्ये भाजपच्या navneetrana यांनी दोन लाख एकावन्न हजार एकोणचाळीस, काँग्रेसचे बळवंत वानखडे यांना दोन लाख बहात्तर हजार आठशे अठ्ठावीस तर दिनेश बुब अडोतीस हजार एकशे चौदा तर आनंदराज आंबेडकर यांना सात हजार दोनशे एकतीस मते मिळालीत. नवव्या फेरीत बळवंत वानखडे यांनी एकवीस हजार सातशे एकोणनव्वद मतांनी आघाडी घेतली. दहावी फेरीमध्ये navneetrana यांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार सत्त्याण्णव, बळवंत वानखडे यांना तीन लाख तीन हजार आठशे पंचेचाळीस, दिनेश बुब यांना एक्केचाळीस हजार नऊशे सत्तेचाळीस तर आनंदराज आंबेडकर यांना आठ हजार दोनशे अठ्ठावीस मते मिळाली. दहावी फेरीत पंचवीस हजार सातशे अठ्ठेचाळीस मतांनी बळवंत वानखडे यांनी आघाडी घेतली. अकराव्या फेरीत सुद्धा बळवंत वानखडे यांनी चोवीस हजार एकशे नव्याण्णव मतांनी आघाडी घेतली. बारावी फेरीत सुद्धा बळवंत वानखडे आघाडीवर राहून त्यांनी एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी विजय घोषित करताच लोकशाही भवन येथे जल्लोष करण्यास सुरुवात झाली.
माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट yashomatithakur, नवनिर्वाचित खासदार बळवंत_वानखडे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करून जल्लोष व्यक्त करण्यात आला. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन विजयी घोषित करण्यात आले. इकडे आधीपासूनच बियाणी चौकात शेकडो कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी गुलाल निळं आणि पिवळी माती उधळण करून ढोल ताशांच्या गजरात जल्लोष व्यक्त केला. अनेकांनी आपल्या हातात बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे फोटो तर उत्तर प्रदेश राज्यातील नगीना लोकसभा क्षेत्रातून मताधिक्याने निवडून आलेले भीम आर्मी संस्थापक चंद्रशेखर यांचा फोटोसुद्धा झळकविण्यात आला. बळवंत_वानखडे यांची खुल्या जीपमधून विजयी रॅली काढण्यात आली. राजमाता जिजाऊ स्मारक इरविन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला हार अर्पण करून डीजे आणि ढोल ताशांच्या गजरात विजयी रॅली काढण्यात आली. खुल्या जीपमध्ये निवडणुकीच्या शिल्पकार ठरलेल्या काँग्रेस नेत्या ॲडव्होकेट yashomatithakur यांनी आपला जल्लोष व्यक्त केला. राजकमल चौकात सुद्धा एकच जल्लोष व्यक्त करून सर्वांना अभिवादन करण्यात आले.